जून दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात राज्यसभेची निवडणूक झाली. शिवसेनेचे संजय पवारांना धोबीपछाड देऊन भाजपचे धनंजय महाडिक हे राज्यसभेवर निवडून आले. राज्यसभेच्या या निवडणुकीत प्रतिष्ठेची ठरलेली सहावी जागा भाजपनं जिंकून आणली. यामागे देवेंद्र फडणवीस यांची रणनीती होती. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वास्तविक संख्याबळाचे गणित पाहता महाडिक यांचा विजय अवघड होता. मात्र महाडिक यांच्या म्हणण्यानुसार नेते देवेंद्र फडणवीस यांच्या रणनीतीमुळे भाजपचे तिन्ही उमेदवार निवडून आले. कारण फडणवीस साहेबांच्या डोक्यात संख्याबळाचं गणित असल्याशिवाय माझं नाव घोषितच झालं नसतं. त्यावेळी अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्यासारखे नेतेही विरोधात होते. आता तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत आहेत. त्यामुळे फडणवीस काय करतात याची धास्ती आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी राज्यसभा निवडणुकांसह खासदारांसाठी प्रत्येकी अठ्ठेचाळीस मतांचा एक कोटा भाजपचा चौथा उमेदवार उभा करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या वेळेस सारखा चमत्कार घडवू शकतात. राज्यसभा निवडणुकांचे असे समीकरण आहे की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. सहा खासदारांसाठी प्रत्येकी अठ्ठेचाळीस मतांचा कोटा असेल. सध्या भाजपकडे एकशे चार आमदार आहेत. युतीतील मित्रपक्ष शिंदे सेना चाळीस आहेत. अजित पवार गटात चाळीस आहेत. भाजप व शिवसेना समर्थक हे वीस अपक्ष असून एकूण दोनशे सातहून अधिक आमदारांचं बळ युतीकडे आहे. त्यामुळे त्यांचे चार खासदार सहज निवडून येऊ शकतात. भाजपकडे सध्या एकशे दहा आमदारांचा पाठिंबा आहे, तर भाजप एकशे चार आणि सहा अपक्ष आहेत. अशा प्रकारे या राज्यसभा निवडणुकीमध्ये आणखी दोन मित्र पक्षांच्या मदतीने भाजप स्वबळावर आणखीन एक उमेदवार निवडून आणण्याच्या स्थितीत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून माजी केंद्रीय राज्यमंत्री मिलिंद देवरा यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. देवरा हे महायुतीचे चौथे उमेदवार असू शकतात. असे झाल्यास काँग्रेस आमदारांचे क्रॉस वोटिंग होण्याची दाट शक्यता आहे. महायुतीचा हा प्रयोग यशस्वी झाल्यास काँग्रेसचा एकही उमेदवार निवडणूक जिंकू शकणार नाही. राज्यसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाची लॉटरी लागली. त्यांच्या कोट्यातून एक उमेदवार निवडणूक जिंकेल हे निश्चित मानलं जात आहे. प्रफुल्ल पटेल यांना लोकसभा निवडणूक लढवायची, त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार हे एक नवीन नाव समोर आणतात की अनुभवी नेत्यालाच पसंती देतात हे पाहावं लागणार आहे. काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट हे एकच उमेदवार देण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दुसरी आणखीन एक धास्ती म्हणजे गेल्या वेळी राज्यसभा निवडणूक झाली आणि शिवसेनेत फूट पडली. आता ही या निवडणुकीच्या निमित्तानं उरला सुरला उद्धव ठाकरे गट आणि उरला सुरला शरद पवार गट अशी शंका दोन्ही पक्षांना सतावत आहे.